एका पौराणिक कथेनुसार देवी लक्ष्मीची कथा ही ऋषी दुर्वासा आणि इंद्रदेव यांच्या भेटीपासून सुरू होते. एकदा दुर्वासा ऋषी मोठ्या आदराने इंद्राला फुलांचा हार अर्पण करतात. त्यावेळी इंद्रदेव तो हार घेतात आणि विनम विनम्रतेने आपल्या गळ्यात घालण्याऐवजी त्यांचे वाहन असलेल्या ऐरावत हत्तीच्या गळ्यात घालतात. परंतु ऐरावत तो हार जमिनीवर टाकून देतो. जेव्हा दुर्वास ऋषी हे पाहतात तेव्हा ते क्रोधित होतात आणि अहंकारी इंद्रदेवाला श्राप देतात. मी दिलेला पवित्र हार तू जमिनीवर टाकून त्याचा सर्वनाश केलास, याचप्रमाणे तुझ्या राज्याचा सर्वनाश होईल. दुर्वासा ऋषींच्या शापामुळे स्वर्गलोक लक्ष्मी विहीन झाले. स्वर्गलोकाचे ऐश्वर नष्ट झाल्याने दैत्यांनी त्यांचा लाभ घेतला आणि स्वर्गावर आक्रमण केले. या युद्धात देवतांचा पराभव झाला, कारण दुर्वासा ऋषींच्या शापामुळे देवतांच्या सर्व शक्ती नष्ट झाल्या होत्या. तेव्हा इंद्रदेवाला आपली चूक लक्षात आली, पण आता वेळ निघून गेली होती. इंद्रदेव मदतीसाठी ब्रह्मदेवाकडे गेले. तेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना विष्णूकडे जायला सांगितले. ब्रह्मदेवाच्या सल्ल्याने इंद्र भगवान विष्णूकडे मदत मागण्यासाठी गेले. यावर भगवान विष्णूंनी देवतांना समुद्रमंथन करण्याचा सल्ला दिला. या अगोदर तर देव आणि दानव कधीच एकत्र आले नव्हते, पण समुद्रमंथनासाठी दोघांमध्ये संघटन झाले. समुद्रमंथनातून चौदा रत्ने बाहेर आली. त्या एका रत्नाच्या रूपात लक्ष्मीचा जन्म झाला. या विविध रत्नांचे देव आणि राक्षसांनी वाटप करून घेतले. भगवान विष्णूने लक्ष्मी आपल्या अर्धांगिनीच्या रूपात स्वीकारले. तेव्हापासून लक्ष्मीला विष्णुपत्नी किंवा विष्णुवल्लभ असे म्हटले जाते. समुद्र मंथनापासून उत्पन्न झाल्यामुळे सिंधुसुता हेही एक नाव तिला देण्यात आले. एक कथेनुसार समुद्रमंथनातून लक्ष्मी मातेचा जन्म झाला असे सांगतात, तर दुसऱ्या कथेत विष्णुप्रिया लक्ष्मीचा उल्लेख आहे. विष्णुप्रिया हिचे आई वडील आहेत, त्यांचा समुद्रमंथनाशी कोणताही संबंध नाही. एका कथेनुसार लक्ष्मी ही भृगु ऋषी आणि त्यांची पत्नी ख्याती यांची कन्या आहे. माता लक्ष्मीचा जन्म शरद पौर्णिमेच्या दिवशी झाला. ही कन्या सर्व गुण संपन्न असल्याने हिचे नाव लक्ष्मी ठेवण्यात आले. या कथेत लक्ष्मी मातेचे दोन भाऊ देखील आहेत. धाता आणि विधाता अशी त्यांची नावे असून अलक्ष्मी नावाची बहीण देखील आहे. लक्ष्मी भृगुराजा दक्षचे भाऊ आणि सप्तर्षी आहेत. अशा प्रकारे लक्ष्मी ही माता सतीची बहीणसुद्धा आहे. असे सांगितले जाते की लक्ष्मीने भगवान विष्णूला पतीच्या रूपात प्राप्त करण्यासाठी समुद्रकिनारी तपश्चर्या केली होती. हजारो वर्षाच्या तपस्येनंतर त्यांची परीक्षा घेण्यासाठी इंद्रदेव प्रकट झाले. इंद्रदेवाने विष्णूचे रूप घेतले. जेव्हा इंद्रदेवाने लक्ष्मीला वर मागण्यास सांगितले तेव्हा लक्ष्मीने विष्णूच्या रूपातील इंद्राला विश्वरूपाचे दर्शन घडवण्याची विनंती केली.
पण इंद्रदेव विश्वरूपाचे दर्शन घडवण्यात असमर्थ होते, त्यामुळे इंद्रदेव तेथून निघून गेले. त्यानंतर भगवान विष्णू स्वतः प्रकट झाले. विष्णूने लक्ष्मीला वर मागण्यासाठी सांगितले. लक्ष्मीच्या या प्रार्थनेवर विष्णूंनी विश्वरूपाचे दर्शन घडवले आणि लक्ष्मीच्या इच्छेनुसार भगवान विष्णूने त्यांना पत्नी म्हणून स्वीकारले. त्यानंतर एका स्वयंवरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा विवाह झाला. अशा प्रकारे माता लक्ष्मी या भगवान विष्णू यांच्या पत्नी बनल्या. माता लक्ष्मीने लोकांच्या कल्याणासाठी प्रत्येक युगात वेगवेगळे अवतार घेतले आहेत. असे म्हणतात, जेव्हा जेव्हा भगवान विष्णू यांनी पृथ्वीवर अवतार घेतला तेव्हा माता लक्ष्मी त्यांच्या पत्नीच्या रूपात अवतरली होती. सतयुगात भगवान विष्णूने श्री राम अवतार घेतला तेव्हा माता लक्ष्मी यांनी सीतेच्या रूपात अवतार घेतला. त्याच युगात माता लक्ष्मीने भगवान परशुराम यांची पत्नी धरणी या रूपाने जन्म झाला होता. द्वापार युगात माता लक्ष्मी राणी रुक्मिणी म्हणजेच कृष्णाची पत्नी आणि पद्मा म्हणून अवतरली होती. अशा प्रकारे माता लक्ष्मीच्या जन्माची कथा अतुलनीय आहे आणि ती नेहमी संपत्तीची देवी म्हणून पूजली जाते. माता लक्ष्मीला हिंदू धर्मात फार मान्यता आहे, कारण ती धनाची देवी आहे. लक्ष्मीला चार हात आहेत. यातील दोन हातात कमळ आहे, तिसरा हात दान आणि चौथा हात वर मुद्रेत आहे. माता लक्ष्मी कमळावर विराजमान आहे. लक्ष्मीच्या कृपेचा अर्थ असा की जीवनात तुमच्या वाटेला कधी गरिबी येणार नाही, तसेच अन्न, पैसा यांची कमतरता भासणार नाही. पण जर माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज झाली तर मात्र तुम्ही कंगाल व्हाल, अशी परिस्थिती निर्माण होते. तेव्हा नेहमी माता लक्ष्मीचा आदर करावा. शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा समर्पित असून तिच्या जन्माबद्दल पुराणात अनेक कथा सांगितल्या आहेत. तर मित्रांनो, या उपायांमुळे देवी लक्ष्मी होतील तुमच्यावर प्रसन्न. मित्रांनो, घरात दररोज सकाळी संध्याकाळ कापूर जाळा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वास करेल. संध्याकाळी पूजेच्या वेळी राईच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात एक लवंग टाका. असं करणं अत्यंत शुभ मानलं जातं. दररोज पक्ष्यांना दाणे टाका. यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये घवघवीत यश मिळेल. जेवण करताना कधीही पहिली पोळी गायीसाठी बाजूला काढून ठेवा. तसेच पोळी करण्याआधी सुरुवातीला तव्यावर थोडे दूध शिंपडा. यामुळे लक्ष्मी आणि अन्नपूर्णा तुमच्यावर खुश होईल, जेणेकरून तुम्हाला घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. आठवड्यातून एकदा घरात गुगल धूप जरूर जाळा. हे शुभ धूप मानलं जातं. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येईल. प्रत्येक गुरुवारी तुळशीच्या रोपट्यावर दूध अर्पण करा. या उपायाने आर्थिक स्थैर्य लाभेल. प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली राईच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे शनी आणि मंगळ ग्रह शुभ फळ देतात. देवी लक्ष्मीला शुभ करण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी देवी लक्ष्मीची पूजा आराधना करा. यामध्ये गुलाबाच्या फुलांचा वापर करा. देवी लक्ष्मीच्या मंत्रांचा जप, स्तोत्रपठण करा. तसेच देवी लक्ष्मीला खीर पुरीचा नैवेद्य दाखवा.
यामुळे देवी लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. मित्रांनो, घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी हे उपाय करा. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्याअगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, उपाय असे आहेत की उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा झाडू ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचं आहे. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून ठेवून पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्याच आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवे लावण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही संध्याकाळी देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरठा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नयेत. ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्रा प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्यांचे मार्गही मोकळे होतात.